नमस्कार, Trending Fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. सध्या प्रिंटेड कॉटनचे ड्रेस हे खूपच ट्रेंडमध्ये आहेत. तसेच प्रिंटेड कॉटनच्या ड्रेसचे आज मी तुम्हाला काही पॅटर्न दाखवणार आहे. प्रिंटेड कॉटनच्या ड्रेसवर दुपट्टा, पॅन्ट सेटसुद्धा तुम्हाला मिळत आहे. प्रिंटेड कॉटनचे ड्रेस हे तुम्ही उन्हाळ्यात वापरण्यासाठी एक चांगला ऑप्शन आहे. तुम्ही हे कॉटनचे ड्रेस डेली वेअरसाठी, ऑफिस वेअरसाठी कॅरी करू शकता. कॉटनच्या ड्रेसमुळे तुम्हाला उष्णता शोषून घेतली जाईल व तुम्हाला दिवसभर कम्फर्टेबल व आरामदायी वाटेल. तुम्ही हे ड्रेस ऑफिस वेअरसाठी सुद्धा कॅरी करू शकता. हे ड्रेस तुम्ही डेली वेअरसाठी कॅरी केले तर दिवसभर तुम्हाला कम्फर्टेबल फील वाटेल. या कॉटनच्या ड्रेसची किंमत पाचशे ते एक हजार रुपयापर्यंत तुम्हाला मार्केटमध्ये पाहायला मिळेल. या कॉटनचे ड्रेस खूप छान असे कलरसुद्धा मार्केटमध्ये पाहायला मिळतील. हे ड्रेस तुम्ही घातला तर तुमचा लुक एकदम स्टायलिश दिसेल. नंबर दोनचा ड्रेस आहे तो आलिया कट कुर्ता सेट आहे. सध्या आलिया कट कुर्ता सेटला महिलांनी खूपच पसंत केले आहे. हा ड्रेस सध्या खूपच ट्रेंडमध्ये आहे. आलिया कट कुर्ता सेटवर फ्लॉवरची डिझाईन असल्यामुळे तो ड्रेस एकदम आकर्षक दिसत आहे. त्या ड्रेसचे ड्रेसचे फुल स्लीव्ज असल्यामुळे तो ड्रेस एकदम मॉडर्न व फॅन्सी दिसत आहे. तुम्ही जर असा ड्रेस खरेदी केला तर तुम्ही मॉडर्न व फॅन्सी दिसाल. तुम्ही हा ड्रेस एखाद्या इव्हेंटसाठी, फंक्शनसाठी किंवा वेडिंगसाठी कॅरी केला तर तुमचा लुक एकदम स्टायलिश व रिच दिसेल रिच दिसेल. तुम्ही हे ड्रेस मार्केटमध्ये तुम्हाला दीड हजार ते दोन हजार रुपयापर्यंत मिळेल. या ड्रेसचे मार्केटमध्ये खूप छान कलरसुद्धा पाहायला मिळतील. तुम्ही हा ड्रेस कॅरी केला तर तुमचा लुक एकदम ग्रेसफुल दिसेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.